नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे आणि मी पण बरी आहे. आणि दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला मग मी आता सगळं काम आटोपले आहे आणि आलेले आहे गार्डनमध्ये. तर पहा आता काय काय झालेलं आहे गार्डनमध्ये पहा.
जसं छत्री झालं.
ते इटालियन चेरी आहे ते.
हा, लय लागतं पण फळ ते आंबूस आंबूस राहत नाही.
हे मग ह्याला घरात लावला ठेवला का शेताकडे?
घरात लावून ठेवलं.
झाड मोठं होत नाही?
होतंय का हो नाही तिथं.
इटालियन चेरी लावायचं आहे म्हणून ठेवलेले आहेत फौजी साहेब. आणि मी तुम्हाला दाखवते की झाडं किती पावसाळा आणि किती पाऊस असलं तरी काहीसुद्धा झाडाला नुकसान झालेलं नाही. जे pot मध्ये आहेत ना ते तसेच्या तसे आहेत. खूप छान आता फुलत आहेत. म्हणजे 2 दिवस झालं पाऊस कमी आहे. इथं बघा कळी किती छान आलेली आहे आणि जास्वंदाच्या फुलाची पिंक कलरचं आहे ते. आता उद्या उगवेल तर तुम्हाला मी दाखवते. तर पहा कसं झाडं झालेली आहेत. आता फक्त त्याची निगा राखायची आहे आणि ते काम आता आपलं आहे. जेवढे आपण निगा राखलं ना तेवढं ते आपल्याला चांगलं फळ देतील, फुलं देतील. आणि इथं पहा कसं लेबर लोकांनी कसं टाकलेलं आहे. पण आपलं कसं म्हणजे जीव झाडाझुडपामध्ये अडकलेला असतं. हे आहे अद्रक आणि त्याला वाचवायला पाहिजे ना. मी सांगितलंसुद्धा होतं की त्याच्यावरती तुम्ही दगडं टाकू नका म्हणून, कारण इकडं सगळं आता हे खोदून ठेवलेले आहेत ना, पाईपलाईन आता दुसरी होणार, नवीन होणार, तर असं केलेले आहेत. हे पहा किती सुंदर झाड आलेलं आहे. सगळे शोचे आहेत सध्या, भाजीपाल्याचं काही नाही. शोचेच झाडं मी आता ठेवलेली आहे. हे पहा फूल किती छान कनेरीचं आलेलं आहे. आणि इकडं आलेलं आहे बघा, हे तोंडल्याचं आलेलं आहे बघा बी पडून. आणि हे पहा किती छान पपईसुद्धा हिरवी हिरवी गार उंच झालेली आहे. मस्त वाटतं ना हिरवं हिरवं गार सगळं बघायला करायला, एकदम समाधान वाटतं माणसाला. कितीही टेन्शन राहू द्या, त्याच्या कळी, त्याचे फुलं आणि तिचं वाढतं रूप पाहिलं ना वेगळंच वाटतं. आता बघा मी इथं बी ठेवलेलं आहे, इतके मोठे बी आहेत माझ्याकडे. हे पहा सोयाचं आहे, म्हणजे शेपूचं आहे, टमाटरचं आहे, मिरचीचं आहे, बरेच आहेत, म्हणजे सगळे बी आहेत माझ्याकडे. भोपळा, दोडका, भेंडी सगळे काही आहेत. आता मी ह्याच्यातलं चॉईस करून घेते, कारण हे पहा भोपळ्याचं आता आलेली आहे. मी इथं काल जे पॉट तयार केलेले होते ना त्याच्यामध्ये मी आता भाजी लावणार आहे. तर काल कसं माती वगैरे सर्व भरून घेतले होते, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असाल. आणि हे आणलेली आहे मी ऑर्गॅनिक खात, आणि अगोदर थोडं थोडं मी खात घालून घेते, शिंपडून घेते, म्हणजे घालून घेते असं थोडं थोडं, म्हणजे बिलकुल थोडं थोडं घालते, म्हणजे नवीन आहे ना एकदम खात जास्ती होऊ नये म्हणून. आणि माती तर मी काल घातलेलीच होती, उकरलेली इथंच छान माती, शेतातली मातीसारखं ती माती मला मिळालेली आहे. आता पाहूत काय भाजीपाला येतो की नाही. भाजीपालाच लावणार आहे कारण सध्या भाजीपाल्याची खूप गरज आहे. बाजारामध्ये इतका ना भाजीपाला असा खराब मिळतो ना, फ्रेश वाटतं आपल्याला पण त्याच्यामध्ये काही चव राहत नाही. केमिकल्स वापरून कसंही करून केलेलं असतं. तर आपलं घरचं भाजीपाला थोडं खायला मिळालं तर वेगळीच गोष्ट आहे ना. म्हणून मी आता प्रयत्न करत आहे की भाजीपालाच ह्याच्यामध्ये लावते. आला असतं मला फुलाचे झाडं पण लावता, पण त्याच्यापेक्षा मला महत्त्वाचं वाटलं की भाजीपाला लावावं, म्हणून मी आता माती थोडं सैल करून घेते. पहा, भाजीपाला लावायची ना फुल प्रॅक्टिस आहे. खूप दिवसापासून आम्ही भाजीपाला लावतो तसं गार्डनमध्ये. शौकच आहे, म्हणजे ते एक शौक आहे म्हणून होतं ना. म्हणून म्हणतात ना आपल्याला कोणतंही करायची हॉबी पाहिजे. हॉबी असल्यानंतर सुद्धा आपण माणूस केव्हाही कधीही करू शकतो. म्हणून तर मी गार्डनसाठी जागा ठेवलेली आहे. आता सण आहे, आज दशेरा आहे, तरी पण मी पुरणाचा सर्व स्वयंपाक केलेला आहे. आता जेवण करायचं आहे तर भाजीपाला लावावं म्हणून मी आणि इकडं आलेली आहे की कोणताही वेळ असो, वेळ वाया जाऊ द्यायचं नाही. त्याच्यात थोडासा वेळ असलं की असं काहीतरी करायचं, ह्याला म्हणतात रचनात्मक कार्य. तर असं रचनात्मक कार्य माणसाच्या, प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये अंगी असतं, पण कुणी त्याला रूप देतं, कुणी तसंच त्याच्यामध्ये रचनात्मक जे भाव असतं ना आपलं, ते तसंच राहून जातं. तर काहीतरी काही आपण रुटीनचं काम जे करतो ना आपलं, स्वयंपाक आहे, झाडणं, भांडी, असं बायकांचे जे जे कामं असतात ते आपल्याला कितीही शिकलं आणि काही जॉबही आपण करत असलो तरी आपल्याला बायकाला जे जे कामं करायचे असते ते करावीच लागतात. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काहीतरी आपण दुसरं काम करतो ना, ते म्हणतात आपली हॉबी आणि त्याला म्हणतात रचनात्मक कार्य. तर असं माझं हॉबी आहे गार्डन करायचं. तर कसंही असू द्या, वेळ असो नसो, मी वेळ काढणारच, म्हणून तरी मी गार्डन आता इकडं करणार आहे, करत आलेली आहे. आता इकडं बी टाकले मी, शेपूचं टाकले, मेथीचं टाकले, गाजराचं टाकले. आणि इथं ना हे जे आहेत ना लाल असतं बघा काय, तांदूळशाची भाजी, त्याचे पण बी ना खूप दिवस अगोदर आणलेलं होतं आणि आता ते सगळं आमच्या गार्डनमध्ये खूप यायचं, पण आता सगळे दगडं पडलेले आहेत ना, मग आता ते तांदूळशाची भाजी यावं, चांगलं फ्रेश आपल्याला मिळावं म्हणून मी इथं पण थोडं बी टाकते, बिलकुल थोडं टाकते, जास्त नाही, तेवढ्याचच पाहू आता येतंय नाही येतंय, मी तुम्हाला दाखवतेच किती दिवसात ते येणार आहे, किती दिवसात येतं का नाही येतं, आपला प्रयत्न सक्सेस होतो की नाही पाहूया आपण. तर चला, चांगलं एखादं काम आज झालेलं आहे सणाचं, विजयादशमीचं. आणि झाड, एक झाड आपल्याला ना आईचं प्रेमसुद्धा देतं, माया देतं, बहीण भावंडासारखं त्याचं नातं असतं. हे जे गार्डनमध्ये झाडं आहेत ना त्याच्याशी आमचं एक संबंध आहे, प्रेमाचा एक संबंध आहे. सगळी नाती कशी जपायची हे सांगतं आणि कितीही येऊ द्या वादळ वारं, पण खंबीरपणे ते जमिनीवर कसं उभं राहतं ना ते एक आपल्याला शिकवणच देतं. झाडाकडून माणसाला बरेच काही शिकता येतं. तसं एक महत्त्वाचा संदेश देते, माणसाने कितीही मोठं व्हावं पण जमिनीवर पाय कायम ठेवावं, कारण आकाशात भरारी घेताना विमानाला सुद्धा धावपट्टीवरच थांबावं लागतं ना. तसे ज्याचा आधार घेऊन आपण उभे राहिलो, मोठे झालो, बहारलो, त्या मातीने तिच्या उदरात आपल्याला वाढवलं, घट्ट बनवलं ना, तिला कधी सोडू नये, विसरू नये. म्हणून मातीशी आपला संबंध राहावा म्हणून असं गार्डन करायचं. याचा मातीचा ज्याला मातीचा अर्थ कळाला ना, सगळा संसार कळाला असं म्हणायला पाहिजे. त्या एका वृक्षात म्हणजे झाडात दडलेला आहे. एक झाड आपल्याला संपूर्ण जीवन बहाल करतं, म्हणजे सावली, गारवा, फळं, फुलं, इंधन, हवेतलं मुख्य म्हणजे ऑक्सिजनसुद्धा, आयुर्वेदिक औषधं म्हणूनही माणसाच्या जीवनाला त्याचा मोठा आधार आहे. पहा, मी आता बी पूर्ण लावलेलं आहे. आता पाणी घालून घेते आणि पाणी जास्तही घालायचं नाही ना, आत्ताच बी लावलेलं आहे, थोडं थोडं शिंपडायचं असं. असे बरेच वृक्ष माणसाला संजीवनी ठरले आहेत. फक्त गरज आहे योग्य अभ्यासाची, जुन्या जाणत्या माणसाची आणि वृक्षवल्ली सोयराप्रमाणे सांभाळण्याची, त्याची देखभाल करण्याची. जसे आपण आपल्या पाहुण्याची घेतो तसे झाडं आपल्याला पाहुण्यासारखेच असतात ना. तर चला, माझं काम झालेलं आहे. आता मी आलेले आहे स्वयंपाकघरामध्ये आणि पूर्णाचा स्वयंपाक पूर्ण माझा रेडी झालेला आहे. आता जेवण करायचं आहे. भूक खूप लागलेली आहे. मी वाढते 2 ताटं, कारण फौजी साहेब आणि मी दोघंच आहोत. मुलगा आलेला नाही, मुलगी सासरी गेलेली आहे, इथंच राहते शेजारी, पण तीही सासरी गेलेली आहे. मग आम्ही दोघंच आता जेवणार आहोत. खूप गप्पा वगैरे मारा तिकडच्या तिकडच्या. आमच्या गप्पा असतात शेतातल्याच. शेतात हे लावलं, ते लावलं, आता हे करायचं, ते करायचं, म्हणून आमचा विषयच आहे शेत, गार्डन, घर आणि हे बांधकाम. तर चला मग फौजी साहेबाला मी अगोदर नेऊन देते, मग मी पण जेवते. आणि दसऱ्याच्या तुम्हाला आणखीन एकदा खूप खूप शुभेच्छा आणि असंच आपली साथ राहू द्या. तुम्ही पण स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.